तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
स्क्रॅप विमान हटवून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उभारणी करण्याची मागणी. निपाणी शहराच्या दक्षिण प्रवेशद्वारासमोरील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानामधील स्क्रॅप विमानाची प्रतिकृती हटवून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उभारणी करावी आणि सदर उद्यान नागरिकांसाठी खुले करावे, अशा मागणीचे निवेदन चिकोडी जिल्हा व निपाणी ब्लॉक काँग्रेसतर्फे जिल्हाधिकारी डॉक्टर नितेश पाटील यांना देण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज उद्यानामध्ये यापूर्वी सकाळी आणि संध्याकाळी ज्येष्ठ नागरिक, लहान मुले फेरफटका मारण्यासाठी, खेळण्यासाठी तसेच व्यायाम करण्यासाठी येत असत. वयोवृद्ध, बालचमू, युवा वर्ग, महिला, नागरिकांसाठी हे उद्यान म्हणजे हक्काचे आणि विश्रांतीचे ठिकाण होते. परंतु लोकप्रतिनिधींकडून येथे विमान बसवण्यात आल्यानंतर उद्यानामध्ये येणाऱ्यांची संख्या कमी झाली. शिवाय येथील लहान मुलांसाठी बसवण्यात आलेल्या खेळण्यांकडे दुर्लक्ष झाले आहे. कमरेपर्यंत उंच काँग्रेस गवत येथे वाढले आहे. यासोबतच डासांचा उपद्रव आणि कचऱ्याची दुर्गंधी यामुळे या उद्यानाची परिस्थिती अतिशय खराब झाली आहे. त्यामुळे या उद्यानातील स्क्रॅप विमान तात्काळ हटवावे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उभारणी करून नागरिकांसाठी उद्यान खुले करावे. निपाणीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे जनस्पंदन कार्यक्रमाच्या वेळी सदर निवेदन सादर करण्यात आले. यावेळी चिकोडी जिल्हा अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे, निपाणी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष राजेश कदम, जिल्हा उपाध्यक्ष रोहन साळवे, शासन नियुक्त नगरसेवक अरुण आवळेकर, संजय चव्हाण, फारुख गौंडी, उद्योजक दीपक वळिवडे, युथ काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष रोहित यादव, निपाणी युथ काँग्रेस अध्यक्ष अवधूत गुरव, सुशांत खराडे, प्रतीक शहा आदी उपस्थित होते.